हा जो राजीनामा दिला आहे, गेल्या मागच्या 9 ते 10 महिन्यापूर्वी पण राजीनामा दिला होता, परंतु त्यावेळेला आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब आश्वासन दिलं की या दोन्ही प्रभागाचा चांगला विकास होईल. विकासाकरता राजीनामा दिला होता. आजीर विकासाकरता राजीनामा दिला, ते विकासाकरता इलेक्शन झालं तरी विकास माझ्या दोन्ही प्रभागाचा निधी भेटलेला आहे. उदाहरणार्थ असा की शिवसेनेचा बाजूला असलेला वार्ड, तिथे जवळजवळ 20 ते 25 कोटी रुपये निधी दिले आणि बाजूला असलेला माझ्या वार्ड एक वार्ड सोडून तिथे मनसेचं तिथे देखील 20 ते 25 कोटी दिले. वार्ड क्रमांक 49 50मध्ये त्या भेटीनं तर 9 ते 10 महिन्यामध्ये खाली त्या वार्डामध्ये 30 लाख आणि ह्या वार्डामध्ये एकत्रित 60 लाख रुपये दिले आणि सर्व काळामध्ये म्हटलं तर 2 ते 4 ते 4.5 कोटी निधी दिली आणि मनसे आणि शिवसेनेचा वार्ड असेल त्याच्यामध्ये 25 ते 30 कोटी दिले. या तफावतमध्ये विकास म्हात्रेवर नाराज आहे की सदस्य BJPचा असताना काही लोकांची तक्रार की बाजूची नागरिकांनी मला सांगितले की या प्रभागामध्ये एवढी कामं चालू आहेत तर त्या प्रभागामध्ये आपल्या वार्डामध्ये का होत नाही. परंतु वारंवार रवींद्र चव्हाण साहेब यांना भेटून मला निधी उपलब्ध आहे, कारण प्रशासकीय असल्याकारणाने आम्ही निधी नाही, आम्ही खाली.